तर हे पहा, आमची मम्मी काय करतीये. मम्मी, काय करते तू?
पाणी तापिते ना.
पाणी तापिती का?
वल्ली चूल पेटाना.
पाऊस आला होता ना. हे बघा, आमचे असे हाल आहेत. तर आज मी चक्कीची भाजी बनवणार आहे. कुणाला कुणाला तर माहीत पण नाहीये चक्की. तर आमच्या शेतामधून आणलेली आहे ती आणि आता मी चिरून घेत आहे ती. तर मी चक्की कापून घेतलेली आहे आणि आता स्वच्छ धुवून काढत आहे. स्वच्छ धुवायची अशी आणि नंतर मग शिजायला टाकायची आहे. नेलंस का ग? तर मी चक्कीची भाजी करायची आहे, तर त्यासाठी शेंगदाणे भाजून घेते आणि मग आम्ही चक्की शिजायला घालणार आहे. तर मी आता चक्की शिजायला घातलेली आहे अशा प्रकारे. नंतर त्याला मसाला पण टाकायचा आहे. आधी फक्त शिजायला घालायची पाण्यामध्ये. तर हे पहा, आज माझ्याकडे माझ्या फ्रेंड आलेले आहेत हा.
मी हाय केला. आवाज आला का माझा? डबल कट कराय बाई.
सोना, आवाज नाही आला पाहिजे. लय मारेन मी तुला मग.
तर हे पहा, आमचे जिजू आलेले आहेत पुण्यावरून. तर त्यांची एंट्री झालेली आहे. अशा प्रकारे ते आम्हाला पुण्यावरून भेटायला आलेले आहेत.
साठी गिफ्ट हे नाही. ते कुणाला द्यायचं? तिला एवढं मोठं झेपणार नाही तिला ते.
घ्या जिजू, फराळ करा.
वा वा वा, thank you, thank you. खूप छान बनवलं रे.
तुमच्यासाठी बनवलंय.
वा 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 वा, क्या बात आहे. या.
तर परत मला माझ्या दुसऱ्या फ्रेंड्स भेटायला आलेल्या आहे. हे पहा, आज मला भेटण्यासाठी खूप सारे पाहुणे आलेले आहेत आणि मी घरामध्ये होते तर माझ्याजवळ. तर हे पहा, आज माझ्याकडं माझे सगळे फॅन्स जमा झालेले आहेत आणि त्यांना इतकी आवडीने माझ्यासोबत सेल्फी काढायची होती. तर लहानपासून मोठ्यांपर्यंत मला तर खूपच भारी वाटलं आहे.